या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान हे देशातील एक प्रमुख धार्मिक स्थळ असून उदयास येत आहे. याचं कारण असं की श्री स्वामी समर्थ महाराज हे श्री गुरु दत्तात्रयांचे चौथे अवतार आहेत व त्यांचं मूळ स्थान अक्कलकोट येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान आहे. याचं भान ठेवून मंदिर समितीचे अध्यक्ष महेश इंगळे यांसह सर्व विश्वस्त पदाधिकारी अत्यंत विनम्रपणे भाविकांना सेवा देत आहेत. स्वामी दर्शनापासून धार्मिक उपक्रम, भाविकांना लागणारी कोणतीही तात्काळ मदत, गर्दीमध्ये वयोवृद्ध व विकलांग स्वामी भक्तांना तात्काळ स्वामी दर्शनाची सोय इत्यादी बाबी श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान विश्वस्त समितीचे व्यवस्थापन संदर्भात असलेले वेगळेपण सिद्ध करत आहे. त्यामुळे येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे व्यवस्थापन हे उत्कृष्ट पद्धतीचं असल्याचं मनोगत मुंबई येथील मनसेचे नेते बाळा नांदगावकर यांनी व्यक्त केले. ते नुकतेच सहकुटुंब येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरास भेट देऊन श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेतलंय. याप्रसंगी मंदिर समितीच्या वतीनं समितीचे चेअरमन व नगरसेवक महेश इंगळे यांनी बाळा नांदगावकर व कुटुंबियांचा श्री स्वामी समर्थांचं कृपावस्त्र प्रसाद प्रतिमा देऊन यथोचित सत्कार केलाय. यावेळी ते बोलत होते. या प्रसंगी प्रथमेश इंगळे, सोलापूर मनसेचे दिलीप धोत्रे, अक्कलकोट मनसेचे मल्लीनाथ पाटील, मंदिर समितीचे सेक्रेटरी आत्माराम घाटगे, विश्वस्त महेश गोगी, महेश पाटील, श्रीशैल गवंडी, श्रीकांत मलवे, विपुल जाधव, दत्ता हालसंगी आदींसह भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, आज चोवीस तास, अक्कलकोट.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.